उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत विजयी संख्याबळ विरोधकांकडे कधीही नव्हतं. तरीही नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू फुटतील या आशेवर बसलेले विरोधक तोंडघशी पडले आणि त्याचबरोबर त्यांचे खासदारही फुटलेले दिसतात आता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, विरोधी बाकावरील खासदारांचा सत्ताधाऱ्यांच्यावर जास्त विश्वास आहे का? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सत्ताधारी एन डी ए आघाडीने सी पी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत आपला उमेदवार म्हणून घोषित केलं होतं आणि त्यांना सर्व खासदारांचा पाठिंबा दिला होता. त्याचबरोबर इंडिया आघाडीने बी सुदर्शन रेड्डी यांना आपला उमेदवार म्हणून घोषित केलं होतं. जर संख्याबळ पाहिलं तर इंडिया आघाडीकडे तीनशे चोवीसच्या आसपास संख्याबळ होतं. त्याचबरोबर एन डी एच्या घटक पक्षांचं मिळून असणारं संख्याबळ हे चारशे पस्तीसच्या आसपास होतं. विजयी उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मतं मिळालीत. ही संख्या त्यांना असणाऱ्या पाठिंबा.